नमस्कार मित्रांनो, welcome back to my new videos. तर आजचा व्हिडिओ त्या लोकांसाठी आहे ज्या लोकांचा आज जिममध्ये पहिला दिवस असणार आहे. पहिल्या दिवशी जिममध्ये गेल्यानंतर कोणत्या कोणत्या प्रकारचा वर्कआउट करायचा आहे, कोणत्या कोणत्या एक्झरसाइज अवॉइड करायच्या आहेत, एक्झरसाइज करताना कोणत्या दक्षता घेतल्या पाहिजेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. जर तुमचा जिममध्ये पहिला दिवस असेल तर अनेक गोष्टी अशा आहेत की आपण त्यांची काळजी घेतली पाहिजे. भरपूर लोक खूप एक्सायटेड असतात, नवीन जिमला आल्यामुळे एक्सायटेड असतात, क्युरियस पण असतात आणि त्यांच्यात एक नवीन एनर्जीसुद्धा असते. ते विचार करतात मी ही मशीन मारू का ती मशीन मारू, मी हा वर्कआउट करू का तो वर्कआउट करू. पण तसं आपल्याला अजिबात करायचं नाही आहे. तुमच्या जिममध्ये जर ट्रेनर असेल तर त्याच्या सजेशननी, त्याच्या गायडन्सनीच तुम्हाला वर्कआउट वगैरे करायचं आहे. आणि जर तुमच्या जिममध्ये ट्रेनर नसेल तर I am here to help out. तुमच्यासाठी मी इथं व्हिडिओ बनवतोय. पहिल्या दिवशी आपण जिममध्ये काय काय एक्सरसाइज केली पाहिजे आणि काय काय अवॉइड केले पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं, पहिल्यांदा जिममध्ये आल्यानंतर ना आपल्याला स्ट्रेचिंग करायची आहे. स्ट्रेचिंग ही का करायची आहे मित्रांनो? स्टार्टिंगला आपण जिममध्ये आल्यानंतर ना स्ट्रेचिंगचे भरपूर असे फायदे आहेत. पहिला फायदा असा आहे की आपण जो मसल प्रिपेअर किंवा जो मसल मारणार आहे, जो मसल टिअर करणार आहे, म्हणजेच आपण जो वर्कआउट करणार आहे त्या मसलला पहिल्यांदा आपल्याला प्रिपेअर करायचं आहे. त्याचप्रमाणे स्ट्रेचिंगचा दुसरा फायदा असा आहे की स्ट्रेचिंग करताना आपल्याला जाणवतं की आपल्या बॉडीमध्ये कुठे पेन आहे, कोणता एल्बो दुखतोय, कुठे कुठे पेन होतोय, हे सर्व गोष्टींचा अंदाज आपल्याला वर्कआउट करायच्या अगोदरच लागतो. तर चला तर आपण जाणून घेऊया स्ट्रेचिंगमध्ये पहिल्यांदा काय केलं पाहिजे. तर आपल्याला आपल्या स्ट्रेचिंगमध्ये पहिला स्ट्रेच करायचा आहे ते आपली नेक स्ट्रेच करायची आहे. नेक स्ट्रेच करायच्या वेळेस आपल्याला आपल्या कमरेवर हात ठेवून अँटी क्लॉकवाईज डायरेक्शननी आपली मान फिरवायची आहे. या पद्धतीने मान फिरवायची आहे 1 2 to 5 times. आणि त्याचप्रमाणे आपल्याला सेम तशीच अँटी क्लॉकवाईज पद्धतीने मान फिरवायची आहे 1 2 to 5. दोन्ही बाजूने आपल्याला 5, ह्या साईडनी 5 वेळा आणि त्या अँटी क्लॉकवाईज 5 वेळा आणि क्लॉकवाईज 5 वेळा फिरवायचे. त्याच पद्धतीने दोन्ही हात आपल्याला साईड जमिनीला पॅरलल ठेवायचेत आणि क्लॉकवाईज 1 to 5 times आणि अँटी क्लॉकवाईज 1 to 5 times. यांनी आपल्याला ह्या दोन स्ट्रेचिंगने आपल्याला कळणार की आपल्या मानेत कुठे जॉईंटला पेन वगैरे आहे का नाही. ह्या स्ट्रेचने आपल्याला कळणार की आपल्या शोल्डरमध्ये कुठे पेन आहे की नाही. त्यानंतरनं सेम आपले wrist 1 to 5 times clockwise and anti clockwise 1 to 5 times. यामध्ये आपल्याला आपल्या मनगटामध्ये काही चमक वगैरे तर नाही निघत आहे ना, किंवा मनगट दुखत तर नाही ना, ह्या गोष्टींची माहिती मिळेल. त्यानंतर आपल्याला स्ट्रेच उभं राहून पूर्णपणे पायात शोल्डरपेक्षा थोडंसं बाजूला अंतर ठेवून आपल्याला पूर्ण स्ट्रेच हात करायचा आहे खाली. याने काय होईल, आपल्या पूर्णपणे हॅमस्ट्रिंगला स्ट्रेच बसेल. त्यानंतर 1 to 5 टाइम्सपर्यंत काउंट करून आपल्याला स्ट्रेच करायचं आहे. त्यानंतर ह्या पद्धतीने आपला हात अंगठ्याला लावून स्ट्रेच करायचं आहे. यातून आपल्याला कळेल की आपल्या हॅमस्ट्रिंगमध्ये काही पेन वगैरे तर नाही येणार. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं कुठंतरी आपल्याला सपोर्ट घ्यायचा आहे आपल्या बॅकसाठी. सपोर्ट घेतल्यानंतर पूर्णपणे आपला आपसा गुडघा उचलायचा आहे आणि पूर्ण चेस्टला लावायचा प्रयत्न करायचा आहे. याने आपले ग्लूट्स, हॅमस्ट्रिंग अँड लेग्स हे स्ट्रेच होणार आहे. सेम ह्याच साईडनी 1 to 5 times count करायचं आणि एक 5-5 सेकंद तरी एक एक मसल स्ट्रेच करायचा आहे. त्यानंतर आपले पंजे पकडून एखादा सपोर्टला हात ठेवायचा, पंजे पकडायचे आणि पूर्णपणे स्ट्रेच बॉडी करायची, सरळ बॉडी करायची, स्ट्रेट बॉडी करायची आहे. त्याने आपल्या फ्रंट थाय मसलला स्ट्रेच पडणार आहे. तर ह्या सगळ्या स्ट्रेचिंग केल्यानंतर ना आपली बॉडी एक्झरसाइज करायला प्रिपेअर होणार आहे. तर चला तर पाहूया आपण एक्झरसाइज पहिल्या दिवशी काय केली पाहिजे. तर आपल्या बॉडीची संपूर्ण स्ट्रेचिंग झाल्यानंतर ना कोणते कोणते वर्कआउट पहिल्या दिवशी करायचे बिगनर लोकांसाठी. मी हा व्हिडिओ फक्त बिगनर लोकांसाठी बनवतोय, इंटरमिडिएट आणि ॲडव्हान्स लोकांसाठी मी नंतरनं व्हिडिओ बनवणारच आहे. सगळ्यात पहिल्यांदा स्ट्रेचिंग झाल्यानंतरनं आपल्या जिममध्ये मोस्टली लॅट पुल डाऊनची मशीन ही प्रत्येक जिममध्ये अवेलेबल असती, म्हणजे असती. 99.99% ही प्रत्येक जिममध्ये अवेलेबल असती. ती कशी मारायची, तिचा वर्कआउट कसा करायचा त्याच्यावर मी शिकवतोय. चला, लॅट पुल डाऊन मशीन मारताना आपल्याला आपले हात दोन्ही साईडनी सारखे पकडायचे, ते दोन्ही साईडनी सारखे पकडायचे ते. त्यानंतर पूर्ण डाऊन वजन खाली ओढायचंय, आपले गुडघे ह्या स्पंज खाली अडकून द्यायचे, म्हणजे आपली कंबर उचलायला नको. त्यानंतर सावकाश पूर्णपणे आपल्या चेस्टवर बार आणायचा आहे आणि सावकाश सोडायचा आहे. हे पाहून घ्या मी कसा पद्धतीने करतोय. आपल्याला पूर्णपणे बार खाली आणताना नॉर्मली मागच्या साईडला बेंड व्हायचंय आणि सोडताना परत आपल्याला आहे त्या पोझिशनला यायचंय.
ही मशीन मारताना सगळ्यात पहिल्यांदा आज पहिला दिवस असल्यामुळे आपल्याला वजन किती घ्यायचं किती नाही हे कळालं पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला 15 रिपिटेशन याचे मारायचे आहेत. आपल्याला 15 रिपिटेशन इझी गेले पाहिजे, म्हणजे 15 रिपिटेशन मारताना काही जास्त त्रास जाणवला नाही पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला वेट चॉईस करायचे. तर बिगनर लोकांनी कमीत कमी आता समजा प्रत्येकाची पॉवर वेगवेगळी असते, प्रत्येकाची ताकद वेगवेगळी असते, काही 50 किलोसुद्धा मारतात, काही 25 किलो मारतात. तर आपल्याला झेपल तेवढंच वजन आपल्याला घ्यायचं आहे. तर ह्या मशीनमध्ये आपल्याला पकडताना दोन्ही साईडनी सारखं पकडायचं आहे, त्यामुळे आपल्याला पूर्ण बॅकला या साईडला लॅट्स मसलला दोन्हीकडून सारखा प्रेशर पडेल. जर तुम्ही थोडंसं वाकडं तिकडं पडलं तर वाकडा तिकडं थोडासा नॉर्मली आपला जो प्रेशर आहे तो एक्सपांड होण्याची शक्यता राहते आणि बॉडी थोडीशी डिस्कम्फर्टमध्ये जाईल. लॅट पुल डाऊन ही मशीन मारल्यानंतर आपल्याला आपल्या चेस्टकडे वळायचं आहे. चेस्ट मारताना आपल्याला हा बेंच चॉईस करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला एक खाली प्लेन रॉड घ्यायचा आहे. त्याच्यात आपल्याला हा चेस्टचा अँगल 45 डिग्रीमध्ये सेट करून आपले सीट पण खाली सरकू नये म्हणून आपल्याला ते वरती घ्यायचं आहे. यामध्ये ही मशीन मारताना दोन्हीकडून सारख्या पद्धतीने आपल्याला वेट बॅलन्स होण्यासाठी दोन्हीकडून बार सारख्या पद्धतीने पकडायचा आहे. जिममध्ये नवीन आल्यानंतर प्रत्येक म्हणजे भरपूर जणांना माहीत नसतं की आपल्याला बार कसा मारला जातो कसा नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं बार मारताना दोन्ही साईडनी सारखा पकडा, म्हणजे तुम्हाला अनकम्फर्टेबल फील होणार नाही. आता बार पकडताना दोन्ही साईडनी सारखा पकडायचा आहे. बारमध्ये आपल्याला मार्किंग केलेली असती त्या ठिकाणीच बार पकडायचा आहे. बार दोन्ही साईडनी पूर्णतः सारखा पकडल्यानंतर आपले जे अंगठे आहेत हाताचे ते पूर्णतः असे बारला गोल धरायचे आहेत, जेणेकरून बार खाली येणार नाही. बरेचसे बिगनर लोक तो बार ह्या पद्धतीने उचलतात. ह्या पद्धतीने उचललं की बार आपल्या चेस्टवर पडायची शक्यता राहते, त्यामुळे ही गोष्ट अवॉइड करा आणि बार पकडताना अंगठा आतून घालायचा आणि पूर्णतः बार पकडायचा आहे. चला तर पाहूयात आपण कशा पद्धतीने मारणार आहोत. पूर्णतः दोन्ही साईडनी सारखं पकडायचं आहे, बार पूर्ण उचलायचा आहे, चेस्ट अप ठेवायची आहे, आपल्या बॅकमध्ये आर्क निर्माण झाला पाहिजे. आणि मारताना 1 2, सावकाश एकदम स्लोली डाऊन आणायचं आपल्या चेस्टवर आणि अप करायचं आहे. स्लोली चेस्टवर आणायचं, स्लोली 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 अप करायचं आहे. आता नवीन असल्यामुळे सर्व बिगनर लोकांना, मुलांना माझं हेच म्हणणं आहे की आपण खालीच बारा मारा, म्हणजे मोकळाच बारा मारा. याचेसुद्धा आपल्याला एक 15-15चे 2 सेट तरी मारायचे. 2 सेट मारत असताना पहिल्यांदा 15 मारून, पहिला सेट मारून झाल्यानंतर ना आपल्याला 1.5 ते 2 मिनिटाची रेस्ट घ्यायची आहे. प्रत्येक 1.5 ते 2 मिनिटाच्या रेस्टमध्ये आपल्याला एक घोट तरी पाणी प्यायचं आहे, यांनी आपली बॉडी डिहायड्रेट होत नाही. चला तर पाहूया नेक्स्ट एक्सरसाइज. नेक्स्ट एक्सरसाइज जे नवीन मुलं आहेत त्यांनी कोणती घ्यायची आहे. जिममध्ये आपल्याला ही मशीन असेल तर त्या ठिकाणी आपल्याला ट्रायसेप पुल्ली पुश डाऊन ही एक्सरसाइज करायची आहे. ट्रायसेप पुल्ली पुश डाऊन ही एक्सरसाइज करताना आपल्याला पूर्णतः दोन्ही साईडनी रॉड जवळ पकडायचा आहे. जवळ पकडल्यानंतरनं आपल्याला आपले जे एल्बो आहेत ते एल्बो आपल्या बॉडीला पॅरलल असे राहिले पाहिजे. आपले एल्बो अजिबात पुढे किंवा मागे सरकता कामा नये. त्याच वेळेस आपल्याला पूर्णतः प्रेशर ट्रायसेपला येण्याची गॅरंटी राहते. तर सगळ्यात महत्त्वाचं घेताना चेस्टअप ठेवायची, मान पुढे ठेवायची आणि आपले जे एल्बो आहेत ते पूर्ण जागेवर पहिल्यांदा फिक्स करायचे. त्याच्यानंतरनं पूर्णतः फुल्ली पुश डाऊन करायची आहे. 1 2 3. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की मी माझा एल्बो अजिबात पुढे किंवा मागे करत नाही, पूर्णतः जागेवरच मारतोय. पूर्ण मारताना पूर्ण डाऊन घ्यायचा हात, आपल्या ट्रायसेपला स्ट्रेच पडला पाहिजे असा. याचे सुद्धा आपल्याला 15-15चे 2 सेट मारायचे आहे. तर नेक्स्ट एक्सरसाइज आपण पाहूयात. तर नेक्स्ट वर्कआउट आहे barbell bicep curl. Barbell bicep curl करताना आपल्याला एक छोटासा प्लेन रॉड चॉईस करायचा आहे. प्रत्येक जिममध्ये हा असतोच. हा बार चॉईस करत असताना पकडताना दोन्ही साईडनी सारखा पकडायचा आहे. पूर्णतः रॉड आपल्याला एम्प्टी घ्यायचा आहे. लगेच पहिल्याच दिवशी आपल्याला वजन लावायचं नाही आहे. हा बार मारत असताना एल्बो ट्रायसेपला जसे आपण ठेवले होते एकदम जागेवर, सेम त्याच पद्धतीने एल्बो आपल्याला जागेवर ठेवायचे आणि ह्या पद्धतीने आपल्याला वर्कआउट परफॉर्म करायचा आहे. 1 2 3 and 15. तुमच्या येते लक्षात? आपल्याला एल्बो आपला पूर्णतः जागेवर ठेवायचा आहे. बघा, 1 2, अजिबात मागे पुढे किंवा जर्क देऊन अजिबात मारायचा नाहीये, एकदम स्लो पद्धतीने आणि सावकाश पद्धतीने मारायचे. आता आपण जे जे वर्कआउट मी तुम्हाला सांगितलेत, आता सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं lat pull down. Lat pull down मारतानाही आपण वजन खूप कमी चॉईस केलं होतं, कारण आपला पहिला दिवस होता. आपण त्याचे 15-15चे 2 सेट मारले. त्याच्यानंतरनं आपण इन्क्लाइन चेस्ट प्रेस मारला खाली रॉडनी, त्याचेसुद्धा आपल्याला 15-15चे 2च सेट मारायचेत. त्यानंतरनं आपण आर्मकडे वळलोय, आपण ट्रायसेपचे पुल्ली पुश डाऊन याचे सुद्धा 2च सेट मारलेत 15-15चे. आणि त्यानंतरनं आत्ता आपण जो पाहिलाय barbell bicep curl, barbell bicep कर्लचे सुद्धा 15-15चे 2च सेट मारायचे. पहिल्या दिवशी वजन अजिबात जास्त घ्यायचं नाहीये. मी हे का सांगतोय, कारण पहिल्या दिवशी जर खूप जास्त जिम वगैरे किंवा पहिल्या दिवशी जर खूप जास्त जिम झाली, वर्कआउट झाला, तर दुसऱ्या दिवशी खूप सारं पेन होतं. ते स्वीट पेन राहतं, पण नवीन बिगनर लोकांसाठी ते खूप म्हणजे भयानक असतं. बसताना उठताना ते सगळ्या गोष्टी आपल्याला जाणवतात. त्यामुळे आपल्याला एक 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 पायरी चढत वर जायचंय. एकदम तुम्ही 4-4 पायऱ्या चढत गेलाय तर मधीच जाऊन बसाल. त्यामुळे आपल्याला स्टेप वाईज सगळा वर्कआउट आणि आपलं रुटीन बसस तोपर्यंत सगळं थोडं थोडं आणि स्मॉल स्मॉलच करायचं आहे. ह्या सर्व एक्झरसाईज झाल्यानंतरनं सगळ्यात महत्त्वाचा आपला पाया म्हणजे आपले लेग. लेग मजबूत असेल, आपला पाया मजबूत असेल तर बिल्डिंग जास्त उंचावर जाऊ शकते. त्याचप्रमाणे आपल्या बॉडीचं सुद्धा तसंच आहे. त्यामुळे पहिल्या दिवशी मी आल्या आल्या मोस्टली बऱ्याचशा लोकांकडून म्हणजे क्लायंटकडून लेग मारून घेत असतो. तर लेग मारताना आपल्याला जास्त काही वेट घ्यायचं नाही, आपल्याला बॉडी वेट एक्झरसाइजच करायचे आहेत. त्या पद्धतीत लेग मारत असताना आपल्याला दोन्ही पाय आपल्या शोल्डरच्या बाहेर घ्यायचे. शोल्डरच्या बाहेर घेतल्यानंतर ना आपल्याला दोन्ही हात हे अशा पद्धतीने हे आपण धरू शकतो किंवा अशा पद्धतीने धरू शकतो. हे दोन्ही हात असे समोर आणि हे अशा पद्धतीने पकडायचं कारण म्हणजे आपला बॅक बेंड होणं. मोस्टली उठाबशा मारताना काही बॅक आपली बेंड करत असतात, ह्या पद्धतीने बॅक बेंड करतात आणि वर येतात, बॅक बेंड करतात आणि वर येतात. ही पद्धत चुकीची आहे. या पद्धतीने आपल्याला बॅक पेनचा त्रास होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला पूर्णतः हात स्ट्रेट ठेवायचेत आणि पूर्ण डाऊन जायचं, पूर्ण वर यायचं, अप डाऊन अप, 2 3. ह्याच पद्धतीने आपल्याला लेगचा सुद्धा वर्कआउट 15-15चे 2 सेट मारायचे आहेत. तर यानंतरनं कोणत्याही प्रकारची एक्झरसाईज करायची नाही आहे, पूर्णतः रेस्ट घ्यायचा आहे, घरी जायचं, आराम करायचा. आशा करतो की नवीन लोकांना ही व्हिडिओ नक्कीच आवडली असेल. जिममध्ये आल्यानंतर हे वर्कआउट सोडून तुम्ही दुसरे कोणतेही लगेच वर्कआउट करू नका. ह्या वर्कआउटनी दुसऱ्या दिवशी तुमच्या बॉडीमध्ये एक पेन राहील, त्याला मसल सोरनेस असं म्हणतात. जसं जसं तुम्ही एक्झरसाईज वाढवसाल, जशी जशी एक्झरसाईज करसाल तसं तुमचे मसल सोरनेस हा कमी होत जाईल. म्हणजे मसल जसा जसा यूज टू होत जाईल तसा तसा मसल सोरनेससुद्धा कमी होत जाईल. आणि मी आशा करतो की तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. तुमच्या मित्राला किंवा तुम्ही जर नवीन जिमला जाणार असेल तर यांनी नक्की व्हिडिओ पहा आणि आपल्या मित्रासोबत शेअर करा. Thank you.